नोंदणी व मुद्रांक विभागातील गट ड शिपाई संवर्गातील दोनशे चौऱ्याऐंशी पदांकरिता भरती प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली आहे. उमेदवारांचे प्रवेशपत्र म्हणजेच हॉल तिकीट आता अधिकृत संकेतस्थळावरून डाउनलोड करता येणार आहेत. उमेदवारांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर जाऊन आपलं कॉल लेटर किंवा ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता. प्रवेशपत्र डाउनलोड करताना उमेदवारांनी आपला नोंदणी क्रमांक आणि पासवर्ड किंवा जन्मतारीख वापरायची आहे. परीक्षेची तारीख, वेळ आणि परीक्षा केंद्र याची संपूर्ण माहिती आपल्याला हॉल तिकीटवर म्हणजेच प्रवेशपत्रावर मिळणार आहे. अधिक माहितीसाठी अधिकृत संकेतस्थळावर नियमित भेट देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. या परीक्षेचा अभ्यासक्रम पाहता इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हे विषय असणार आहेत. यामध्ये इंग्रजी ही पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि पन्नास गुणांसाठी ही परीक्षा असणार आहे. मराठीचे पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि पन्नास कमाल गुण असणार आहेत. सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि कमाल गुण पन्नास असणार आहेत. बौद्धिक चाचणी आणि अंकगणित या दोन्ही विषयाचे मिळून पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि पन्नास कमाल गुण असणार आहेत. असे टोटल शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांसाठी ही परीक्षा असणार आहे. परीक्षेसाठी जो कालावधी आहे तो एकशे वीस मिनिटांचा असणार आहे. सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी आणि अंकगणित हे विषय मराठी व इंग्रजी या दोन्ही विषयामध्ये असणार आहेत, दोन्ही भाषेमध्ये उपलब्ध असणार आहेत. प्रत्येक प्रश्नासाठी पाच पर्याय उपलब्ध असणार आहेत आणि नकारात्मक पद्धती या परीक्षेसाठी उपलब्ध असणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपलं हॉल तिकीट डाउनलोड करायचं आहे आणि परीक्षेची तयारी करायला सुरुवात करायचं आहे.